आज प्रकाशरावांना वृद्धाश्रमात येऊन एक वर्ष पूर्ण झालं होतं ते बाहेर बसून पेपर वाचत होते तेवढ्यात त्यांची नजर शेजारील बेंचवर बसलेल्या एका उदास महिलेवर पडली त्या महिलेला पाहून ते चकित झाले होते त्यांना ती महिला प्रतिभा ताईंप्रमाणे वाटत होती प्रकाशरावांनी आपला चष्मा साफ केला आणि परत एकदा त्या महिलेला निरकून पाहू लागले ती खरंच प्रतिभा होती लग्नानंतर कितीतरी वर्ष ते तिला गपचुप पाहत होते प्रतिभाताई त्यांचं अधूर प्रेम होतं त्यांच्याविना त्यांनी आपलं आयुष्य जगलं होतं पण ते तिला आपल्या मनातून कधीच काढू शकले नव्हते प्रकाशरावांनी पेपर वाचणं बंद केलं आणि त्या महिलेला म्हणाले नमस्कार पासष्ट वर्षाच्या त्या महिलेने प्रकाशरावांना निरकून पाहिलं आणि न काही बोलताच हात जोडले प्रकाशराव म्हणाले कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही प्रतिभा काही बोलल्या नाही त्या फक्त त्यांच्याकडे पाहत होत्या प्रकाशराव म्हणाले तुम्ही प्रतिभा आहात ना प्रतिभा ताईंनी हो म्हणून आपली मान हलवली तेव्हा प्रकाशराव हसत म्हणाले मी प्रकाश आहे त्या थोडा वेळ विचार करून म्हणाल्या तुम्ही तर एकदम बदलला आहात कसलं शरीर होतं तुमचं आता तर फक्त हाडं दिसत आहेत प्रकाशराव उदास होऊन म्हणाले शरीर आणि सुंदरता फक्त मोह आहे आयुष्याच्या या धावपळीने व्यवस्थित जगूनच दिलं नाही सगळं आयुष्य गरिबीतच गेलं बरं झालं तुमच्या वडिलांनी आपल्या लग्नाला नकार दिला नाहीतर तुमचंही आयुष्य माझ्याप्रमाणे गरिबीत गेलं असतं प्रत्येक गोष्टीला तुम्हाला ॲडजस्ट करावं लागलं असतं पण एक गोष्ट लक्षात आली नाही तुम्ही एवढ्या श्रीमंत घरातला आहात मग या वृद्धाश्रमात काय करत आहात तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या मी या ठिकाणी थोड्या दिवसासाठी आली आहे माझी दोन्ही मुलं अमेरिकेत सेटल होत आहेत म्हणून त्यांनी सगळी प्रॉपर्टी विकली आहे ते जसं तिथे ॲडजस्ट होतील मग मलाही त्यांच्याबरोबर घेऊन जातील म्हणून मी एका महिन्यापेक्षा जास्त दिवस इथं राहणार नाही कारण त्या अगोदरच माझी मुलं मला इथून घेऊन जातील तुम्ही सांगा तुम्ही इथं कसं काय आलात तेव्हा प्रकाशराव म्हणाले सांगायचं तर नव्हतं पण विचार करत आहे जर बोललो नाही तर मनात तसंच राहून जाईल कारण आता आयुष्य त्याच वळणावर आलं आहे लपवून ठेवलं तर ते तसंच माझ्याबरोबर येईल जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा माझं मन गावामध्ये लागत नव्हतं राहून राहून तुमची आठवण येत होती म्हणून मी गाव सोडून शहरात निघून आलो एवढं ऐकताच प्रतिभाताईने लाजेने आपले डोळे खाली केले प्रकाशराव पुढे म्हणाले जर तुम्हाला संकोच वाटत असेल तर मी जुन्या आठवणी नाही काढत कारण मर्यादा पण गरजेची आहे तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या तुम्ही बोला तुम्हाला ऐकायला चांगलं वाटेल तेव्हा प्रकाशराव म्हणाले मी इथे शहरात राहून छोटं मोठं काम करत होतो जेव्हा तुमची आठवण येत होती तेव्हा तुम्हाला पाहण्यासाठी घराची एक चक्कर लावत होतो खूप प्रयत्न करत होतो पण तुम्हाला कधीच मनातून काढू शकलो नाही हळूहळू दिवस निघून गेले आणि घरातल्या लोकांनी माझं लग्न केलं मी माझ्या बायकोला घेऊन शहरात राहण्यासाठी आलो मग मी एका मुलाचा आणि एका मुलीचा बाप झालो छोटो मो मोठं काम करून दिवस काढत होतो मग थोडीशी जमीन विकत घेतली आणि स्वतःचं घर बांधलं आयुष्याच्या या धावपळीत माहीतच नाही की कधी मुलं मोठी झाली मुलांच्या लग्नानंतर काही वर्षातच बायको पण सोडून गेली ती गेल्यानंतर परत आयुष्य थांबलं होतं मुलांना पण मुलं झाली ते त्यांच्या आयुष्यात रमले होते आता त्यांना माझी काहीच काळजी नव्हती मी असलो काय आणि नसलो काय त्यांना काहीच फरक पडत नव्हता माझं जुनं घर विकून मुलाने नवीन घर घेतलं होतं पण त्या नवीन घरात माझ्यासाठी जागा नव्हती तेव्हा मला जाणवलं की जुनं घर विकून मी सर्वात मोठी चूक केली आहे पण आता काहीच होऊ शकत नाही वेळ निघून गेली होती माझी दुर्दशा पाहून मुलीनं मला तिच्या सासरी नेलं पण तिच्या सासरच्या लोकांना माझं तिथं राहणं आवडलं नाही माझा स्वतःचा जावई माझ्याकडे तिरस्कार नजरेने पाहत होता माझा स्वाभिमान दुखावला होता मी स्वतःच तिथून निघून आलो पण घरी आल्यानंतर मुलाने आणि सुनेने माझ्यासाठी घराचे दरवाजेच उघडले नाही मग मी इथे ना इलाजाने आलो कारण हे शहरातलं एकमात्र मोफत वृद्धाश्रम आश्रम आहे इथे कोणतीच फी घेतली जात नाही प्रतिभाताई म्हणाल्या एक गोष्ट बोलू प्रकाशराव म्हणाले बोला प्रतिभाताईने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या आम्ही महिला आपल्या मनातल्या गोष्टी कधीच बोलू शकत नाही कारण आम्हाला काही मर्यादा असतात खरं सांगू मी पण कधी तुम्हाला विसरू शकली नाही जेव्हा पण मी तुम्हाला पाहत होते मी तुम्हाला ओळखत होते पण डोळ्यामधले भाव लपवून तुम्हाला न ओळखण्याचं नाटक करत होते मी हे पण माहीत केलं की तुम्ही या शहरात कुठे राहता दहा वर्षापूर्वी जेव्हा नवऱ्याचा स्वर्गवाद झाला तेव्हा जाणवलं की मी खूप एकटी आहे तुम्हाला पाहून खूप वर्ष झाले होते त्यामुळे मनाने विचार केला की एकदा तुम्हाला पाहावं पण जेव्हा मी तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्या घरी आले तेव्हा माहीत झालं तुम्ही लोकांनी ते घर विकलं आहे तुमच्या नवीन घराचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता त्यामुळे मी खूपच निराश झाली होती मग मी विचार केला की मी तुमचं घर विकत घेते कारण ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला प्रिय असतात मग मी माझ्या सगळ्या कमाईमध्ये ते घर वीस लाखाला खरेदी केलं ते घर आजही माझ्याजवळ आहे ही गोष्ट मी माझ्या मुलांना सांगितली नाही पण मुलं माझ्यावर खूप नाराज आहेत की मी माझे सगळे पैसे आणि दागिने कुठेतरी लपवून ठेवले आहेत प्रतिभाताईंचं बोलणं ऐकून प्रकाशरावांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या का रडत आहात तेव्हा प्रकाशराव म्हणाले मी रडत आहे कारण आज जाणीव होते की जर प्रेम खरं असेल तर ते कधीच मरत नाही तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या जेव्हा मी एका महिन्यानंतर इथून निघून जाईल तेव्हा ते घर मी तुम्हाला देऊन जाईल माझ्याकडून आपल्या अधुऱ्या प्रेमाची भेट समजून ठेवून घ्या तेव्हा प्रकाशराव म्हणाले घर घेऊन मी काय करणार आता एकटं राहायची हिंमत नाही जर ते घर माझ्या नावावर झालं तर माझ्या मृत्यूनंतर ते माझ्या मुलाला मिळेल आता मला माझ्या मुलासाठी काहीही करायचं नाही म्हणून ते घर तुम्ही जाताना वृद्ध आश्रमाला दान करून जावा तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या नशिबाचा खेळ पहा आपण भेटलो पण तेही कुठे प्रकाशराव हसून म्हणाले ते पण काय दिवस होते जेव्हा सगळ्या गावात आपल्या प्रेमाची चर्चा होती जर माझे आई वडील गरीब नसते तर कदाचित आज आपण एकत्र जगत असतो आपल्या नातवंडाबरोबर मग ते दोघेही आपल्या जुन्या आठवणीत रमून गेले एक महिना निघून गेला ना प्रतिभा ताईंचा मुलगा आला ना त्यांच्या मुलाने फोन केला त्या घाबरल्या मग प्रतिभाताईंनी स्वतः आपल्या मुलाला फोन केला तेव्हा एका मुलाने फोन उचलला आणि म्हणाला आई तुझं आता वय झालं आहे आता तुझं राहिलेलं आयुष्य आरामात वृद्धाश्रमात घालव आता आम्हा दोघांमधलं कोणच परत येणार नाही म्हणून आम्हाला फोन करून त्रास देऊ नकोस मुलाचं बोलणं ऐकून प्रतिभाताई पूर्णपणे तुटून गेल्या होत्या जी मुलं प्रॉपर्टी विकेपर्यंत किती प्रेमाने वागत होते आणि आता त्याच मुलाने दुधात पडलेल्या माशीप्रमाणे त्यांना फेकून टाकलं होतं प्रतिभाताई प्रकाशरावांना म्हणाल्या एक गोष्ट सांगा ते म्हणाले काय प्रतिभाताई म्हणाल्या आपण दोघांनी वेगवेगळं लग्न केलं मग दोघांची मुलं एकसारखी कशी निघाली याचा काय अर्थ आहे खूप वेळ विचार केल्यानंतर प्रकाशराव म्हणाले देव जेही करतो ते चांगल्यासाठीच करतो कदाचित देवाला पण हेच हवं आहे की आपण आपला शेवटचा वेळ एकत्र घालवावा आपल्या दोघांच्या आयुष्याचा एक, एक अध्याय संपला आहे चल आता अर्धवट राहिलेला जुना अध्याय परत नव्याने पूर्ण करूया तेव्हा प्रतिभाताई म्हणाल्या चला आपल्या घरी जाऊया मग ते दोघेही म्हातारा म्हातारी त्या घरी आले जे कधी प्रकाशरावांचं होतं आणि विकल्यानंतर आता प्रतिभाताईंनी खरेदी केलं होतं त्या दोघांनी घराचा अर्धा भाग दहा लाखाला विकला होता आता त्याच पैशामध्ये ते आपलं म्हातार घालवत होते दोघेही सकाळी बरोबर फिरायला जात होते सगळं खात पित होते आता ते परत तरुण झाले होते पण ते दोघं एकत्र राहत होते त्यामुळे समाजाला त्रास होत होता लोक म्हणत होते तुम्ही लोक एकत्र राहू शकत नाही तुम्ही लग्न करा नाहीतर हे घर सोडून जावा मित्रांनो आपल्या म्हातारपणासाठी काही ना काही वाचून ठेवा सगळं मुलांना देऊन टाकू नका मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद